KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गिरवू अक्षर होऊ साक्षर.
शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. मुरुम, तारीख 24. येथील श्री शरण पाटील मित्रमंडळाच्या वतीने दिनांक 24 वार बुधवार रोजी प्रतिभा निकेतन विद्यालयातील इयत्ता 5वी व 6वी वर्गातील गरजू व गुणवंत विद्यार्थिनींना शरण बसवराज पाटील यांच्या शुभहस्ते शालेय बॅगचे वाटप करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य महानंदा रोडगे यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती म्हणून माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, सुजित शेळके, प्राध्यापक बसप्पा ब्याळे, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, पर्यवेक्षक विवेकानंद पडसाळगे, गौस शेख, राजू मुल्ला आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते चैतन्यमूर्ती माधवराव पाटील काका यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. गुणवंत व गरजू विद्यार्थिनींना शिक्षणात सहकार्य व्हावे या उद्देशाने येथील श्री शरण पाटील मित्र मंडळाच्या वतीने मोफत शालेय बॅगचे वाटप करण्यात आले असल्याचे मत यावेळी शरण पाटील यांनी व्यक्त करीत मंडळाच्या पदाधिकारी यांनी स्तुत्य उपक्रम राबविला असल्याचे मत त्यांनी व्यक्त करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. बॅगेवर गिरू अक्षर होऊ साक्षर असे ब्रीदवाक्य व माजी मंत्री बसवराज पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँक लिमिटेडचे चेअरमॅन शरण पाटील यांचे छायाचित्र कोरण्यात आले आहेत. या प्रसंगी प्राध्यापक ब्याळे, महानंदा रोडगे आदींनी मनोगत व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरफान मुजावर, प्रास्ताविक संतोष कुमार सूर्यवंशी तर आभार उल्हास घुरघुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवराज संगुळगे, राजकुमार लामजाने, शिवा दुर्गे, राजकुमार वाले, मेघराज लादे, नदीम इनामदार, संतोष स्वामी, सलमान कागदी, किशोर वडले, सूरज राजपूत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.